नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गोपीचंद पडळकरांनी पैसे वाटले. भिनारमध्ये भाजप नेते विनोद तावडे यांच्यावर बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांनी गंभीर आरोप केला. विनोद तावडे यांच्याकडून पैशाचं वाटप करण्यात आलं असून विनोद तावडे यांच्या बँकेत पाच कोटी रुपये असल्याचा आरोप ठाकूर पिता पुत्रांनी केलाय. हे सर्व आरोप विनोद तावडे यांनी फेटाळले. अशातच भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांनी पैसे वाटप केल्याची माहिती समोर येते आहे. गोपीचंद पडळकर यांच्यावर पैसे वाटप केल्याचा आरोप तमनगौडा रवी पाटील यांच्याकडून करण्यात आलाय. सांगलीच्या जत विधानसभा मतदारसंघातील तमनगौडा रवी पाटील हे भाजपचे नेते आणि माजी सभापती आहेत. दरम्यान या आरोपांवर गोपीचंद पडळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तमनगौडा रवी पाटील हा मनोरुग्ण माणूस आहे. तमनगौडा रवी पाटील यांना तेवीस तारखेला मनोरुग्णालयात भरती करणार असं प्रत्युत्तर गोपीचंद पडळकर यांनी दिलंय. तर पैसे वाटल्याच्या आरोपांवर उत्तर देताना गोपीचंद पडळकर म्हणाले, पोलिसांनी तमनगौडा रवी पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणीही केली आहे.